नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, महाराष्ट्रातील या कर्मचाऱ्यांना मिळणार वेतन आयोगाचा थकीत हप्ता, बोनसही झाला मंजूर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ही बातमी पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या PMP कर्मचाऱ्यांसाठी अधिक खास ठरणार आहे. पुणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीने PMPच्या कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट दिलेली आहे. या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या फरकाच्या रकमेचा दुसरा हप्ता दिला जाणार आहे. यासाठी तब्बल 84.15 कोटी रुपयांच्या निधीस मान्यता देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. ऐन दिवाळीत हा निर्णय झाला असल्याने कर्मचारी समाधानी आहेत. महापालिका कर्मचारी, शालेय विद्यार्थी तसेच सवलतीच्या पाससाठी अतिरिक्त 20 कोटी रुपयांचा निधी देण्याच्या प्रस्तावाला पण मंजुरी देण्यात आलेली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना बोनसचे पण वाटप केले जाणार आहे. गुरुवारी झालेल्या स्थायी समितीच्या बैठकीत हा प्रस्ताव मंजूर करण्याचा निर्णय झालाय. महत्वाची बाब म्हणजे शुक्रवारी हा निधी त्वरित PMPML कडे जमा झालेला आहे. ऐन दिवाळीत PMP कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या फरकासह बोनस देण्याचा मार्ग यामुळे मोकळा झालाय. यामुळे कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. खरे तर ऑगस्ट 2024 मध्ये पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत एक महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली होती. या बैठकीत सातव्या वेतन आयोगाचा फरक 4 हप्त्यामध्ये देण्याचा निर्णय झाला. त्यानुसार अंदाजपत्रकात संबंधित तरतूद सुचवण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर महापालिकेचा 60% हिस्सा म्हणून 84.15 कोटी रुपये देण्याचा प्रस्ताव प्रशासनाने स्थायी समितीसमोर मांडला होता. आता याच प्रस्तावाला समितीची मंजुरी मिळालेली आहे. या महत्त्वपूर्ण प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यानंतर आता PMP कर्मचाऱ्यांना दुसरा हप्ता अदा करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. PMP कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा दुसरा थकीत हप्ता मिळणार असल्याने कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. सोबतच सवलतीच्या पाससाठी मंजूर झालेल्या 20 कोटी रुपयांमुळे विद्यार्थी व इतर प्रवाशांनाही दिवाळीच्या काळात दिलासा मिळणार आहे. दरम्यान प्रशासनाकडून घेण्यात आलेल्या या निर्णयाचे संबंधितांच्या माध्यमातून स्वागत करण्यात आलेले आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.